महाराष्ट्र राज्य निवडणूक सदिच्छा दूत डॉक्टर सान्वी जेठवाणी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराबरोबरच राबविण्यात आले मतदाता नोंदणी अभियान. दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्य निवडणूक सदिच्छा दूत डॉक्टर सान्वी जेठवाणी यांचा वाढदिवस नांदेड शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान शिबिर व मतदाता नोंदणी अभियान आयोजित करण्यात आले होते. सदरील उपक्रम सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत गांधी पुतळा, हनुमान पेठ, वजिराबाद या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सदरील शिबिर हे सप्तरंग सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला तसेच मतदाता नोंदणी अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. डॉक्टर सान्वी जेठवाणी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना अनेकांनी यावेळी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रमंडळींनी इथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सप्तरंग सेवाभावी संस्था, आमच्या या संस्थेच्या वतीने हा रक्तदान शिबिर इथे आयोजित करण्यात आला आहे. या रक्तदान शिबिर महादान आहे. खरं तर रक्तदान हा श्रेष्ठ दान आणि महादान मानले गेले. आजच्या पिरियडमध्ये पाहिलं गेलं तर रक्ताची फार कमतरता सापडते आपल्याला. तर वाढदिवसानिमित्त आपण काहीतरी भेटवस्तू कोणाला देऊ इच्छितो. मला काही भेटवस्तू द्यायची असेल तर सर्व तरुणांनी, माझ्या मित्रमंडळींनी रक्तदान करावं आणि श्रेष्ठ दान करून इतरांना जीवनदान द्यावं, हीच अपेक्षा आहे. यासोबतच मी राज्य सरकार या महाराष्ट्र राज्याची निवडणूक सदिच्छा दूत आहे. या हेतूने आणखीनही मतदाता पुढे येता येईल, मतदाता म्हणून आपली नाव नोंदणी करता येईल, म्हणून नवोदित मतदात्यांना आज इथे नाव नोंदणी अभियान देखील आम्ही राबवत आहोत. कोणाला नाव नोंदणी मतदाता म्हणून करायची असेल तर ते सुद्धा पुढे येऊ शकता. धन्यवाद.
मी हरजिंदर सिंग संधू, सामाजिक कार्यकर्ता आहे आणि आमच्या नांदेडच्या सान्वीताई हे स्वतः एक डॉक्टरेट असून ते दरवेळेस वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमामध्ये एकदम ते अग्रेसर असतात. आज त्यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त आज त्यांनी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. महाराष्ट्र मतदाता नोंदणी दूत आहेत, त्या हिशोबाने त्यांनी मतदान नोंदणीचा एक छान उपक्रम त्यांनी केलेला आहे. हे दोन्ही राष्ट्रीय कार्यक्रम त्यांनी घेतलेले आहेत. हे सर्व छान आहे आणि त्या कार्यक्रमाला सर्वांनी चांगला प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम तर मी डॉक्टर सान्वी जेठवानी मॅम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. त्यांनी जे रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याच्यामध्ये मी रक्तदान केलेलं आहे. तरी सर्वांनी येऊन रक्तदान करावे. रक्तदान हा केलंच पाहिजे. काय आपण रक्तदान केल्याच्या नंतर काही लोकांना आपल्या रक्तापासून जीवनदान सुद्धा भेटू शकते. तर सर्वांनी येऊन इथे गांधी येथे रक्तदान येऊन करावे.